व्हावी पूर्ण कृपा गुरो मजवरी, प्रार्थित भावे तुला. वारी सर्वरिष्ट नेऊनी लया, संमोह जो वाढला. अज्ञानांध जनासी मुक्त करुनी, शांतीपदी बैसवी. विनती हीच से न मागत तुझे, bhakti तुझी ही हवी. समर्थांची मूर्ती पुनरपि जगी ही प्रगटली, जनोद्धारासाठी सतत फिरली मेदिनीतली. जयाच्या वास्तव्ये वरद नगरी होय वरदा, मनी त्या चिंतावे सतत भगवान श्रीधर पदा. आज माझे सद्गुरू भगवान श्रीधर स्वामी महाराज यांचा आज पुण्यतिथी सोहळा संपन्न होतोय. हा पुण्यतिथी महोत्सव कर्नाटकामध्ये श्रीधर स्वामी महाराजांची जिथे समाधी आहे त्याला कर्नाटकामध्ये त्याला वरदहळ्ळी असं म्हणतात आणि महाराष्ट्रीयन लोक त्याला वरदपूर असं म्हणतात. पण ते वरदहळ्ळी जे स्थान आहे ते अत्यंत पवित्र, अत्यंत रमणीय आणि ज्या ठिकाणी प्रत्यक्ष ऋषीमुनींचं वास्तव्य झालेलं आहे असं ते ठिकाण आहे. शिमोगा जिल्ह्यामध्ये हे वरदहळ्ळी ठिकाण आहे, सागरपासून जवळ आहे. श्रीधर स्वामी महाराजांचा आजचा पुण्यतिथी महोत्सव आणि त्या निमित्तानं आपण स्वामीजींच्यासाठी करत असलेलं थोडंसं चिंतन, की आपण नेहमी असं म्हणतो की कलियुगामध्ये कुठे आपल्याला अशी प्रचिती आहे, कुठे असं आपल्याला दिसलंय, कुठे आपल्याला असं काही आपल्याकडे आधार आहे, असं विचारणाऱ्यांसाठी आणि कलियुगामध्ये भक्कम आधार, भक्कम पुरावा आणि भक्कम एक अध्यात्मातली प्रचिती ज्या महापुरुषाला आली, ज्या सत्पुरुषांनी ती अनुभवली आणि तीही एका साधनेच्या अनुषंगानं, उपासनेच्या अनुषंगानं आणि खडतर अशा प्रकारच्या तपाच्या माध्यमातून श्रीधर स्वामी महाराजांनी जेव्हा पुण्याकडून सज्जनगडाकडे जेव्हा प्रस्थान केलं तेव्हा तो असा संकल्पच केलेला होता. लक्षात घ्या की कुठल्याही कार्याचा, कुठल्याही सत्कार्याचा आपण ज्याला म्हणू, त्या सत्कार्याचा सत्संकल्प असावाच लागतो.
पण तो सत्संकल्प करत असताना त्या सत्संकल्पामध्ये एक निर्धाराची गरज आहे, एका निश्चित अशा प्रकारच्या निश्चयात्मक भूमिकेची गरज असते. ती श्रीधर स्वामी महाराजांची झालेली होती. वैराग्य तर बालपणापासूनच अंगी मुरलेलं होतं. माता पित्यांनी गाणगापूरला सेवा करून, साधन करून, खडतर तप करून, अक्षरशः गोमय आणि गोमूत्राचं सेवन करून महाराजांचा जन्म झालेला आहे. केवढी खडतरता आहे बघा आपण. उगीच नाही भगवंत अवतार घेतो, भगवंत जन्माला येतो, ईश्वर अवतार घेत असतात. गीतेचं वचन सर्वांना पाठ आहे ना. समर्थही तेच म्हणाले की धर्मसंस्थापनेचे नर ते ईश्वराचे अवतार झाले आहे तर पुढे होणार देणे ईश्वराचे. तसा श्रीधर स्वामी महाराजांचा दत्तकृपेतून आणि गाणगापूरला तपाच्या तपश्चर्येच्या त्यांच्या माता पित्याच्या खडतरतेतून जन्म झालेला आहे. आणि मग अशा सत्पुरुषाचा, संत पुरुषाचा जन्म, ती तारीख आणि तिथी किंवा कधी जन्माला यावं हे तर आपल्याला ज्ञात नसतंच. ते ज्ञात असतं त्या नियतीला. श्रीधर स्वामी महाराजांचा जन्म जेव्हा अशी खडतरता होते, खडतर तप होतं, साधन होतं, तेव्हा जन्म काही असा वेगळ्या कुठल्या तरी तिथीला येऊ शकत नाही ना. महाराजांचा, स्वामी महाराजांचा जन्म जो आहे हा दत्त जन्माच्या वेळी, दत्त जयंतीला, त्या वेळेला महाराजांचा, स्वामीजींचा जन्म झालेला आहे. म्हणजे प्रत्यक्ष दत्तावतार निर्माण झालेला आहे. प्रत्यक्ष दत्तांची या ठिकाणी आपल्याला भूतलावरती अवतीर्ण झाल्याची साक्ष पुढच्या काळामध्ये आपल्याला मिळालेली. महाराजांनी तप केलं, महाराजांनी साधन केलं, महाराजांनी लौकिक जो काही व्यवहार होता तोही पूर्ण केला समर्थांच्या सांगण्याप्रमाणे. आणि तो पूर्ण करून मात्र मग कुठेतरी जे थांबावं लागतं ते आपल्याला आयुष्यभर आपल्या लक्षात येत नाही, ते स्वामीजींच्या निश्चित लक्षात आलं आणि स्वामीजींनी सज्जनगडाची वाट धरली. समर्थ हे त्यांच्या जीवनातलं एक फार मोठं श्रद्धेचं आणि आत्मीयतेचं स्थान होतं. आणि मला असं नेहमी वाटतं की हे श्रद्धेचं आणि हे काही आत्मीयतेचं स्थान असतं हे आपण ठरवलेलं असतंच असं नाही, ते नियतीनं ठरवलेलं असतं, ते त्या कृपेनं ठरवलेलं असतं, ते त्या अधिष्ठानानं ठरवलेलं असतं, ते त्या श्री सद्गुरूंच्या कृपाआशीर्वादानं ते आधीच ठरलेलं असतं. बनेश्वरला आले, प्रतिमेतून अनुग्रह घेतला, प्रतिमेतून उपदेश घेतला, प्रतिमेतून जपाला साधनेला सुरुवात केली आणि सज्जनगडावरती खडतर तप केलं, खडतर साधन केलं, उपासना केली आणि ती उपासना आणि ते साधन समर्थांच्या पर्यंत पोहोचलं.
किती खडतरता, किती किती साधनेची तीव्रता, किती आत्मीयता आणि किती तळमळ असते. जेव्हा अशी तळमळ लागते ना, तेव्हाच खऱ्या अर्थानं भगवंत आपल्याला भेटतो, सद्गुरू आपल्याला भेटत असतात. अहो, या खडतर तपाचं महत्व म्हणण्यापेक्षा त्याची ओळख काय असेल, त्याची साक्ष काय असेल या खडतर तपाची? का तप करावं, कशासाठी साधन करावं? त्या तपाची आणि साधनेची खडतरता आणि त्या तपाचं आणि साधनेचं महात्म्य असं आहे की त्या तपाच्या आणि साधनेच्या तळमळीनं, त्या जिद्दीनं आणि त्या श्रद्धेनं, त्या भावानं पाषाणातून समर्थ प्रगट होतात आणि स्वामीजींना दर्शन देतात. पाषाणातून, पाषाणालाही पाझर फोडला जातो, पाषाणाचीही त्या ठिकाणी समाधीतून समर्थ बाहेर येतात आणि स्वामीजींना आशीर्वाद देतात आणि स्वामीजींना दक्षिणेकडे जाण्याची आज्ञा करतात. कसं असतं पहा की झाडाखाली झाड कधी वाढत नाही. कधीही अशा प्रकारानं आपण निश्चितपणे हे लक्षात ठेवावं की जेव्हा स्वामीजींना का बरं समर्थांनी त्यांना सज्जनगडावर त्यांना ठेवता आलं असतं, इथे राहा बाळा, तू इथलं स्थान इथलं नक्की आहे तुझं, इथेच राहा असं म्हणाले असते. पण ज्या साधकाकडून, ज्या उपासनेकडून, ज्या उपासकांच्याकडून किंवा ज्या अशा स्वामीजींच्या सारख्या सिद्ध पुरुषांच्याकडून जे कार्य करून घ्यायचं असतं ते त्या सद्गुरूंनाच माहिती असतं. आणि पुढच्या काळामध्ये हे कार्य घराघरामध्ये, घराघरात पोहोचवण्याचं जे काही कार्य आहे, कर्नाटकामध्ये सुद्धा हा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी कर्नाटकच नव्हे संपूर्ण महाराष्ट्रभर, महाराष्ट्रच नव्हे संपूर्ण देशभर स्वामीजींची कीर्ती पोहोचलेली आहे. प्र. के. आत्रेंसारखे, पु. ल. देशपांड्यांसारखे महान लेखक त्यांच्या चरणी नतमस्तक होतात, त्यांचा मंत्र घेतात. प्रत्यक्ष संत सत्पुरुष गुळवणी महाराज त्यांना भेटतात, नारेश्वरचे रंगावधूत स्वामींची त्यांची भेट होते. अशा स्वामीजींचा आज पुण्यतिथी महोत्सव आहे. स्वामीजींनी सज्जनगडावरती तप केलं आणि समर्थांच्या समाधीतून समर्थांनी त्यांना प्रत्यक्ष दर्शन दिलं. काय त्या सत्पुरुषाची महती असेल, की त्या सत्पुरुषाचं महात्म्य असेल. आणि स्वामीजींचं मी नेहमी असं सांगतो की योगीराज कल्याण स्वामींच्या नंतर जर समर्थांच्या समाधीतून बाहेर समर्थांनी येऊन दर्शन कोणाला दिलं असेल ते माझ्या सद्गुरू भगवान श्रीधर स्वामी महाराजांना दिलेलं आहे.
अशा स्वामीजींचा आज आमच्या श्री क्षेत्र खातगाव मठामध्ये हा पुण्यतिथी सोहळा, पुण्यतिथी महोत्सव. स्वामीजींच्या या मूळ पादुका आहेत, स्वामीजींनी वापरलेल्या पादुका आहेत, स्वामीजींच्या मंत्राक्षदा आहेत, स्वामीजींच्या वाचनातला दासबोध आहे, स्वामीजींची कुबडी आहे. हा स्वामीजींचा मला मिळालेला आशीर्वाद आहे. हा आशीर्वाद हा त्यांची कृपा असते हो, आणि त्यांच्या कृपेला कोणी असं हे करू शकत नाही. त्यांची कृपा ही कृपाच असते आणि ती कृपा या पामरावरती झाली, या सेवकावरती झाली. त्याच स्वामीजींच्या पादुकांचं पूजन आणि प्रतिमेचं पूजन इथे संपन्न झालं. त्या श्रीधर स्वामी महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवाच्या निमित्तानं त्यांच्या चरणी इथे नतमस्तक होतो. आणि आजचा विशेष सांगायचं झालं तर आजच्या या समर्थ मठामध्ये श्री क्षेत्र खातगावमध्ये स्वामीजींच्याच कृपेनं आज ब्राह्मी मुहूर्तावरती आज मठातली गाय व्याली. त्या गायीला एक छान बछडं झालं. मी नेहमी असं गमतीनं म्हटलं होतं की हनुमान जन्मोत्सवाच्या या संधी काळामध्ये गाय जन्माला येईल. जर हनुमान जयंतीला जन्म झाला, त्या गाईचं गाय व्याली आणि तिनं जर बछडं दिलं तर बजरंगबली नाव ठेवू, आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जर जन्माला आलं तर त्या वासराचं, त्या बछड्याचं आपण अंजनी नाव ठेवू. असं म्हणून स्वामीजींच्या कृपेनं आज ते बछडं जन्माला आलेलं आहे. स्वामीजींची फार गोमातेवरती श्रद्धा होती, मोक्षलक्ष्मी गाय त्यांची फार लाडकी होती. त्या स्वामीजींच्या पुण्यतिथीला या मठामध्ये हे गाय व्याली आणि ते बछडं जन्माला आलं. ते खरोखरीच त्यांच्याही वरती स्वामीजींचा कृपाआशीर्वाद आहे. आपणा सर्वांच्या वरती तो कृपाआशीर्वाद राहावा अशीच स्वामीजींच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय जय रघुवीर समर्थ.